सोळा श्राद्ध, पितृपक्षातील सोळा श्राद्ध ही कोणत्या व्यक्तीचे कधी श्राद्ध घालायचे, कोणत्या व्यक्तीचे श्राद्ध घालायचे आणि ते कोणत्या दिवशी घालायचे याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. पितृपक्ष सुरू झाल्यानंतर दररोज विशिष्ट पितरांचे स्मरण केले जाते. प्रत्येक दिवशीचं महत्त्व वेगळं आहे. तर पितृपक्षातील सोळा श्राद्ध हे दिवसागणित कसे असतात, मग ते कोणाचे घालतात? तर जे पहिलं श्राद्ध आहे ते प्रतिपदेचं श्राद्ध, ते मातृशक्तीचं स्मरण केलं जातं. ज्या आई किंवा स्त्री पूर्वजांना मृत्यू झाला आहे त्यांच्यासाठी हे श्राद्ध केलं जातं, प्रतिपदेचं श्राद्ध. द्वितीयेचं श्राद्ध ही भावंडे, बहिणी, मुलं, मुली यांच्यासाठी केलं जातं. तृतीय श्राद्ध आहे ते तृतीया बारवा असं म्हणतात त्याला, आणि ज्यांनी अल्पवयात प्राण सोडले आहेत त्यांच्यासाठी हे तृतीय श्राद्ध केलं जातं. चतुर्थी श्राद्ध आहे ते अपघातात किंवा अकाली निधन झाल्यासाठी चतुर्थीचं श्राद्ध केलं जातं. पंचमीचं श्राद्ध आहे ते गुरु, शिक्षक तसेच मातृसन्मान, नातेवाईक यांच्या सम स्मरण, मातृसमान नातेवाईकांच्या यांच्या स्मरणासाठी हे पंचमीचं श्राद्ध घातलं जातं. षष्टीचं जे श्राद्ध आहे ते विवाहित स्त्रिया ज्यांचं निधन झालेलं आहे त्यांच्यासाठी आहे. सप्तमीचं श्राद्ध आहे ते मुलं तरुण वयात गेलेले आहेत तसेच मित्र यांच्यासाठी हे सप्तमीचं श्राद्ध आहे. अष्टमीचं श्राद्ध आजी आजोबा व वयोवृद्ध पूर्वजांसाठी आहे. नवमीचं श्राद्ध आहे त्याला अविद्वा नवमी किंवा अविद्व नवमी असे म्हणतात किंवा अगदी ग्रामीण भाषेत आयोनवमी असे सुद्धा म्हणतात. तर विशेषतः स्त्रियांसाठी ज्यांनी पतीपूर्वी प्राण सोडले आहेत यांना अविधवा नवमी असे म्हणतात. म्हणजे सौभाग्यवती स्त्रियांसाठी हे श्राद्ध केलं जातं. दशमी श्राद्ध ही काका, मामा, चुलते, आत्या इत्यादी ना नातेवाईकांसाठी केलं जातं. एकादशी श्राद्ध हे संन्याशी, गुरु, धार्मिक मार्गदर्शक यांच्यासाठी केलं जातं. द्वादशी द्वादशीचं जे श्राद्ध आहे ज्यांना कोणी वंशज नाहीत अशा व्यक्ती या अशा पितरांसाठी ते केलं जातं.
त्रयोदशीचं श्राद्ध अल्पायुषी अकाली निधन झालेल्यांसाठी विशेषतः विशेष श्राद्ध हे केलं जातं, त्रयोदशीचं श्राद्ध. चतुर्दशीचं श्राद्ध त्याला घटचौरस असे म्हणतात. आणि युद्ध, अपघात, आत्महत्या किंवा हिंस्र म्हणून मृत्यू झालेल्या पितरांसाठी हे श्राद्ध केलं जातं. सर्व पितृ अमावस्या ही सोळावा श्राद्ध, पितृपक्षांचा शेवटचा व सर्वात महत्त्वाचा दिवस. या दिवशी सर्व पितरांचं एकत्र स्मरण केलं जातं. ज्यांना पूर्वीच्या दिवसात श्राद्ध करता आलं नाही, काही अडचणी आल्या, त्यांनी या दिवशी श्राद्ध केल्यास सर्व पितर प्रसन्न होतात. ज्यांना आपल्या पितरांचं माहिती नाही, म्हणजे कधी वारलेत, कुठलं त्यांची तिथी माहीत नाही, अशा लोकांनी सुद्धा अमावस्येचं श्राद्ध केलं तरी चालतं. तर अशा प्रकारे पितृपक्षातील सोळा श्राद्धांचे दिवसवार महत्त्व. हा पंधरवडा म्हणजे आपल्या पूर्वजाबद्दलची कृतज्ञता व्यक्त करण्याचा काळ आहे. आपण जर श्रद्धेने पितरांचं स्मरण केलं तर त्यांचे आशीर्वाद नेहमी आपल्या कुटुंबावर राहतात. आणि अशा प्रकारे ह्या सोळा दिवसाच्या श्राद्धामध्ये आपण प्रत्येकांचं श्राद्ध, ज्या व्यक्तींचा आपल्याला मृत तारीख माहीत नाही किंवा तिथी माहीत नाही, अशांसाठी हे श्राद्ध कोणत्या तिथीला कोणते श्राद्ध घालावे, त्याचबरोबर लहान मुलांचे श्राद्ध कधी करायचं, बहिणीचं श्राद्ध कधी करायचं, भावाचं श्राद्ध कधी करायचं, ज्यांना वारस नाही त्यांचे श्राद्ध कधी करायचं, गुरूंचं श्राद्ध कधी करायचं, अशा प्रकारची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम श्री पितृदेवताभ्यो नमः. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.